आज आपण मेथीची भाजी करणार आहोत. यासाठी मिरची आपण भाजून लसूण वगैरे मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि मेथीसुद्धा धुवून एका भांड्यात घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल सोडून घेऊ आणि यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊ आणि लसूण तर आपण मिरचीमध्येच टाकलेला आहे, यामुळे आपण तोच ठेचा ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि छान फ्राय करून घेणार आहोत. या ठेच्यामध्ये मीठ, लसूण सगळं मीठ लसूण आणि मिरच्या टाकलेल्या आहे आणि आता हा मी मिक्स करून घेऊ व्यवस्थित असा आणि छान ह्याला कलर येऊ देऊ. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा आपला ठेचा भाजत आलेला आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली मेथी सोडणार आहो आहोत आणि अशी मेथी सोडून घेतलेली आहे सगळी आपण व्यवस्थित धुतलेली मेथी आणि आता हलवून घेऊ. यामध्ये एक काडी आलेली आहे गवताची, ते आपण काढून घेणार आहोत. चुकून आलेली आहे, काढून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये सगळी मेथी धुतलेली टाकणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि नंतरनं यामध्ये आपण मुगाची डाळ घेणार आहोत. ही आम्ही घरीच भरडून बनवलेली आहे आणि यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहोत असं चवीनुसार आणि चांगले हलवून अशी फ्राय करून घेणार आहोत आणि अशी मस्त फ्राय मिक्स करून घेणार आहोत. खालचा ठेचा व्यवस्थित मिक्स व्हावा असा आणि असं हलवून हलवून सगळं एकजीव करून घेणार आहोत. व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. माझ्या मुलीला मेथीची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी आज तिच्या डब्याला मेथीची भाजी केलेली आहे. आता यावर आपण झाकण टाकून घेऊ आणि व्यवस्थित वाफ काढून घेऊ. अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यात कूट पण टाकून घेतलेला आहे, पण माझ्याकडनं चुकून तो शॉर्ट कमी झालेला आहे. आता दुसरं टाकून घेतलेलं आहे. अशी झाली आपली मेथीची भाजी. आता थोडंसं हलवून घेते आणि मग डब्याला देते. तुम्हाला कशी वाटली ती सबस्क्रा सबस्क्राईब करा आणि मला कमेंटवर सांगा. Thank you.